शिवसेना हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, जय भवानी, शिवसेना शिवसेना.
जिंदाबाद. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. जय शिवाजी. जिंदाबाद. जिंदाबाद. आज जो ऐतिहासिक निर्णय झालेला आहे, आज सत्याचा विजय झालेला आहे. माननीय या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी तळागाळातल्या शिवसैनिकांना सोबत घेऊन शिवसेना वाढवण्याचं आणि नगरविकास मंत्री असताना सुद्धा साहेबांनी सर्वसामान्य शिवसैनिकाला न्याय देण्याचं काम केलं. त्यामुळं हे सगळं इतिहास या महाराष्ट्रामध्ये घडला आणि आज खरी शिवसेना ही कोणाचे हे न्यायालयानं आणि विधिमंडळानं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळं आज खऱ्या सत्याचा विजय झालेला आहे आणि त्यामुळं आम्ही लोहा कंधार शिवसेनेच्या वतीने सर्व शिवसैनिक एकत्र येऊन हा जल्लोष साजरा करत आहोत.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
साहेब हम तुम्हारे साथ है.
उद्धव ठाकरे आणि राऊत यांनी असा आरोप केलेला आहे की हे सगळं प्लॅनिंग होतं, देशामध्ये लोकशाही राहिली नाही.
संजय राऊत साहेबांचा आणि उद्धव साहेबांचं सकाळपासून संध्याकाळवर आरोप करणं हेच आता काम झालेलं आहे. घरात बसून काम केल्यानं होत नाही, काम करण्यासाठी आपल्याला रोडवर उतरावं लागतं, जनतेमध्ये यावं लागतं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे जनतेतून आणि कार्यकर्त्यांमधून घडलेला नेता असल्यामुळं त्यांना प्रत्येक कार्यकर्त्याची नाळ माहीत आहे. त्यामुळं हे जे सगळं काही घडलेलं आहे, आज जे झालेलं आहे ते सत्याचाच विजय आहे. आणि आज खरी शिवसेना ही एकनाथजी शिंदे साहेब, केवळ शिवसेना ही बाळासाहेबांची आणि एकनाथजी शिंदे साहेब बाळासाहेबांचा वारसा चालवत आहेत. जय शिवाजी.
शिवसेना हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा.
जिंदाबाद. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
जय भवानी.
जय शिवाजी.
शिवसेना शिवसेना.
जिंदाबाद. जिंदाबाद.